श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हे जे जे पुरुष पुढे आलेले आहेत ना, सगळे पाठीमागे थांबा बरं. थांबा सगळे पाठीमागे. नियोजन जे ठरलेलं आहे त्या पद्धतीने चला. जे पुढे रिक्षाच्या पाठीमागे फक्त महिला थांबतील.
फक्त मुली रिक्षेच्या पुढे थांबतील, बाकीचे सगळे रिक्षेच्या पाठीमागे थांबायचे. थांबा फक्त मुली आणि पदाधिकारी. चला रिक्षावाले चला, चला रिक्षाच्या पुढे. महिलांना विनंती, आपापल्या मधील अंतर ठेवा. पुढे घ्या रिक्षा.
हॅलो, चला गाडी.